नमस्कार, आज मी तुम्हाला कुकरमध्ये कोळंबी बिर्याणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी पहिले कुकर गरम झाला की त्यामध्ये तेल घालूया आपण. 3 चमचे मी तेल ह्याच्यामध्ये घातलेलं आहे कुकरमध्ये. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाल्यामध्ये मी तमालपत्र, दालचिनी, 4-5 लवंगा आणि मिरी घेतलेली आहे. अख्खा मसाला घातला की आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे मी ह्याच्यात घेतलेले आहेत. कांदा थोडा फ्राय झाला की त्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. ही मी रेडीमेडच घालत आहे. 1 चमचा घाला आणि त्याला मिक्स करून पुन्हा फ्राय करून घ्यायचा आहे 2 मिनिट. कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता कांदा फ्राय झालेला आहे चांगला. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे आणि एक हिरवी मिरची अशी कट केलेली मी ह्यात आता टाकत आहे. टोमॅटो घातल्यावर टोमॅटोला पण थोडा वेळ फ्राय करून घ्या. आता हे व्यवस्थित फ्राय झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हे व्हायला पाहिजे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातली की लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर ह्यामध्ये तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे लाल तिखट घातलेला आहे. मी हा आगरी कोळी मसाला घातलेला आहे आणि आता तुमच्याकडे जो बिर्याणी मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घाला. ह्याच्यामध्ये मी एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घातलेला आहे. 1.5 चमचा घातला आहे, कारण की कोलंबी कमी आहे, मग जास्त पण घालून मग त्याचा वास येतो. आता मी ही कोलंबी घेतलेली आहे. ही पाव किलो कोलंबी आहे, स्वच्छ धुवून साफ केलेली आहे. ही कोलंबी आता ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कोलंबी कुकरमध्ये घातली की हे थोडं असं परतवून घ्या, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असतं कोलंबीचं ते निघून जाईल. तुम्ही बघू शकता ही अशी ग्रेव्ही झाली पाहिजे बिर्याणीसाठी. आता आपण यामध्ये तांदूळ घेतले, तुम्ही बासमती तांदूळ, हे बिर्याणीचे तांदूळ आहेत. हे 3 कप मी भिजत ठेवले होते अर्धा तास स्वच्छ धुवून, ते आता मी कुकरमध्ये घालणार आहे.
तांदूळ घातल्यावर हे थोडं मिक्स करून घ्या आणि गॅस फास्ट करायचा आहे आणि हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ घातल्यानंतर मिक्स करून त्यामध्ये आपण गरम पाणी केलेलं आहे मी, हे घालायचं आहे. गरम पाणी मी 6 कप घालते, कारण की 3 कप तांदूळ घेतले होते, त्याच्या दुप्पट पाणी घेतलेलं आहे. थोडं जास्तच गरम पाणी तुम्ही घाला, नाहीतर मग भात जास्तच मोकळा होईल. थोडा सॉफ्ट झाला पाहिजे. त्याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे बिर्याणीमध्ये. आता त्यामध्ये मी हे काळं वाटण घालत आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. हे मी 4 चमचे घालत आहे, त्याने ग्रेव्ही चांगली होते बिर्याणीची. तुम्ही घालून बघा, शक्यतो कोणी घालत नाही पण तुम्ही नक्की घालून बघा. आणि हे मिक्स करायचं आहे. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर घालत आहोत आणि आता झाकण लावून 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपण प्रॉन्स बिर्याणीमध्ये दही वगैरे घालत नाही आहोत. थोडी टँगी फ्लेवरची व्हायला पाहिजे म्हणून मी हा त्याच्यामध्ये आता अर्धा लिंबू पिळत आहे. अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचं आहे. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे झाकण लावण्याआधी. तुम्ही ही बिर्याणी नक्की घरी करून बघा, झटपट होते, अगदी 15 मिनिटात होते आणि भांडे पण कमी लागतात, जास्त भांडी काय निघत नाही आणि टेस्ट पण भारी असते. आता मी हा झाकण लावते कुकरचा. ह्याला आता 3 शिट्ट्या होईपर्यंत असाच ठेवायचा आहे. गॅस थोडी फास्ट करायची आहे. 3 शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करा की रेडी होईल आपली प्रॉन्स बिर्याणी. तर आता आपण आपली बिर्याणी उघडून बघूयात. 3 शिट्ट्या काढलेल्या आहेत मी, 3 शिट्ट्याने परफेक्ट होते. आता बिर्याणी तुम्ही बघू शकता मोकळी झालेली आहे. आता आपण तिला सर्विंग प्लेटमध्ये मी तिला सर्व करत आहे. आता मी बिर्याणीवर कोथिंबीर घातलेली आहे. आता हे मी टोमॅटोचं फूल बनवलेलं आहे, ते इथे असं सर्व करते आणि ह्याला आता मी असं सर्व करून घेते.
तुम्ही नक्की घरी करून बघा, खूप छान ही बिर्याणी होते. प्रॉन्स बिर्याणी पटकन होते, कुकरमध्ये केल्यामुळे लगेच होते, 15 मिनटात होते आणि मोकळी होते छान. फक्त पाण्याचं प्रमाण योग्य पद्धतीने वापरा, पाणी जास्त पण घालू नका, नाहीतर मग नरम होईल आणि कमी घातलं तर एकदम ड्राय होईल. तर रेडी आहे आपली प्रॉन्स बिर्याणी. ही कोलंबीची बिर्याणी मी कुकरमध्ये केलेली आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान हॉटेलसारखी होते. फक्त सांगितले त्या पद्धतीने तुम्ही करा, अगदी परफेक्ट बिर्याणी होईल, मोकळी होईल, सॉफ्ट होईल राईस, जास्त ड्राय नाही होणार. तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you.